नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष भागात आपले स्वागत. आपण याआधी कर्क राशीपर्यंतच्या राशीचक्रातील राशी बघितली आहेत की या राशींना 2025 हे वर्ष कसं असेल. आता आज आपण पुढील राशींकडे वळूया. सिंह रास. सिंह रास या सिंह राशीला यावर्षी सावध राहण्याची गरज आहे, कारण की 29 मार्च पासून यांची अडीची सुरू होणार आहे. कर्क राशीची अडीशी संपून सिंह राशीला अडीची सुरू होणार आहे. त्यामुळे कर्क राशीचा कामाचा ताण वाढणार आहे. तसेच मानसिक तणाव वगैरे हे सुद्धा उद्भवू शकतात. त्याच्यामुळे सिंह राशीवाल्यांनी यावर्षी सावध राहण्याची गरज आहे. तशी विनाकारण वाद टाळणे, खर्च टाळणे हे सिंह राशीसाठी गरजेचे आहे. आता करिअर आणि कामाच्या ठिकाणचा आपण विचार केला तर सिंह राशीचा कामाचा व्याप वाढणार आहे हे आपण पाहिलंच. तर तसेच स्वतःची कामं इतरांवर ढकलणे किंवा दुसऱ्यांची कामं स्वतःहून ओढवून घेणे हे या लोकांनी कटाक्षाने टाळलं पाहिजे. असं झालं तर कामामध्ये विलंब होण्याची शक्यता वाढते आणि तुमचे जे कामाचा बोजा आहे तो अजून वाढतो आणि त्याच्यातून चुका होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सिंह राशीवाल्यांनी स्वतःचं काम योग्य वेळेत करण्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता सिंह राशीची आर्थिक विचार करता सिंह राशीच्या द्वितीय स्थानात केतू आहे आणि मे महिन्यानंतर हा केतू राशी परिवर्तन करून लग्नस्थानी येणार आहे. मे महिन्यामध्ये केतू लग्नस्थानी आल्यानंतर तुम्ही अध्यात्माकडे जास्त वळू शकतात किंवा धार्मिक कार्य वगैरे ह्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. मात्र तोपर्यंत मार्च नंतर तुम्हाला सावध राहण्याची खूप गरज आहे. तसेच मे नंतर राहूचे राशी परिवर्तन होऊन राहू हा सप्तम स्थानात येणार आहे. त्याच्यामुळे मे महिन्यानंतर जोडीदाराशी वादविवाद होणे किंवा घरामध्ये भांडण तंट्याचे वातावरण निर्माण होणे अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही शांतता राखणे खूप गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत भांडणं होणार नाहीत याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तसेच यावर्षी आणखीन एक महत्वाचे राशी परिवर्तन होणार आहे, ते म्हणजे गुरु. सध्या गुरु तुमच्या कर्मस्थानात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कामाचा ताण असेल तरी तो व्याप असला तरी तो ताण जाणवत नाही. गुरुमुळे कोणतीही कामं तुमची सहजासहजी होऊन जातात. आता गुरु महाराज तुमचे दशम स्थानातून 11व्या स्थानी येणार आहेत, म्हणजे आय स्थानात येणार आहे. हे उत्पन्नाचे स्थान म्हणून बघितले जाते. आता तुमचं बाकीचे तीन ग्रह महत्वाचे म्हणजे अडीची सुरू होणार आहे, राहू सप्तम स्थानात येणार आहे, केतू प्रथम स्थानात येणार आहे. ह्या जरी विपरीत गोष्टी म्हणजे थोड्याशा प्रतिकूल गोष्टी असल्या तरी गुरुचं लाभस्थानात येणं हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचे सोर्स तुमचे वाढू शकतात किंवा उत्पन्नाचे इतर काही स्रोत तुम्हाला मिळू शकतात. तसेच तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मनावर ताबा ठेवत खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, अन्यथा तुमचा ताण हा आणखी वाढू शकतो. आता शनी तुमच्या शनीची अडीची सुरू झाल्यानंतर शनी हा 8व्या स्थानात येणार आहे. त्याची सातवी दृष्टी ही तुमच्या द्वितीय स्थानावर म्हणजे संपत्तीच्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे संपत्तीचे कोणतेही वाद होऊ नये किंवा कोणत्याही कोर्ट कचेरीत आपण अडकू नये याचीही काळजी घेण्याची गरज आहे. तसेच शनीची तिसरी दृष्टी ही तुमच्या कर्मस्थानावर म्हणजे दशम स्थानावर पडणार आहे. त्यामुळे कामाच्या ठिकाणी वादविवाद टाळणे, काम लांबणीवर टाकणे ह्या गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्या. आणि शनीची 10वी दृष्टी ही तुमच्या शिक्षण स्थानावर किंवा मुलांच्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे ह्यावेळी मुलांची काळजी घेणे, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देणे, तसेच नवीन गोष्टी शिकण्यामध्ये अडथळे येऊ शकतात. मात्र या सर्वांवर तुम्हाला मात करावी लागणार आहे, तरच तुमचं हे वर्ष चांगलं जाणार आहे. त्याच्यामुळे सिंह राशीचा विचार केला तर स्वास्थ्य, आरोग्य आणि आर्थिक दृष्टीने सिंह राशीवाल्यांसाठी हे वर्ष सावध राहण्याची गरज आहे. म्हणजे आता हे पूर्णच वर्ष आम्हाला तापदायक असणार आहे का, असा प्रश्न सिंह राशीवाल्यांना पडेल. मात्र असं अजिबात नाही आहे. तुम्ही थोडीशी काळजी घेतली तर सर्व समस्या या सुटू शकतात. तसेच मी तुम्हाला बोललो, जर का शनी तुमच्या पत्रिकेत चांगल्या स्थानी असेल तर अडीची आणि साडेसातीचा जास्त त्रास होत नाही. त्याच्यामुळे शनीच्या काळामध्ये कठोर मेहनत, कठोर परिश्रम यावरती तुम्ही भर द्या. स्वतःची कामं उद्यावर ढकलू नका किंवा स्वतःच्या कामांमध्ये पूर्ण लक्ष केंद्रित करा. म्हणजे दशम स्थानाचा, कर्मस्थानाचा जो काही त्रास आहे तो त्रास तुम्हाला होणार नाही. दुसरं, कोणाच्याही भांडणात पडू नका, विनाकारण वादविवाद ओढवू नका. म्हणजे तुमचा जो मनस्ताप होणार आहे तो मनस्तापही कमी होईल. आणि मे नंतर गुरुचं राशी परिवर्तन झाल्यानंतर जो काही पैसा किंवा जे काही आर्थिक स्रोत समोर येतील त्या हाती आलेल्या पैशांचं योग्य नियोजन करा. म्हणजे हे वर्ष तुमचं सामान्यपेक्षा तुम्हाला म्हणजे या वर्षात शनीचा किंवा राहू केतू या राशी बदलाचा कोणताही त्रास होणार नाही. गुरुचा राशी बदल हा तुमच्यासाठी चांगला आहे. सिंह राशीवाल्यांनी सावधानता बाळगली तर हे वर्ष त्यांच्यासाठी सामान्य ठरणार आहे. आता आपण राशीचक्रातील पुढील रास म्हणजे कन्या रास ह्या राशीकडे बघूया. 29 मार्चला शनीचं राशी परिवर्तन झाल्यानंतर शनी यांचा षष्ठ स्थानात आहे, तो सप्तम स्थानात जाणार आहे. म्हणजे षष्ठ स्थान हे रोग, ऋण आणि शत्रू यांचं मानलं जातं. म्हणजे आतापर्यंत 2.5 वर्षात कन्या राशीवाल्यांना रोग म्हणजे आजारपणा आली असतील किंवा स्वास्थ्याच्या काही समस्या असतील, तसेच कर्ज काही झालं असेल आणि हितशत्रू किंवा उघड शत्रू काही त्रास देत असतील तर मार्च नंतर तो त्रास त्यांचा कमी होणार आहे.
पण मार्च नंतर शनी सप्तम स्थानात आल्यामुळे पत्नीशी किंवा जोडीदाराशी वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतात. आणि शनी सप्तम स्थानात आल्यानंतर त्याची तिसरी दृष्टी ही भाग्यस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे अनेक कामांमध्ये विलंब होणं किंवा नशिबाची साथ न मिळणं अशा गोष्टी होऊ शकतात. आणि शनीची सातवी दृष्टी ही तुमच्या प्रथम स्थानावर, प्रथम स्थान हे स्वतःचं स्थान म्हणजे मस्त स्वतःचं डोकं किंवा आपला मेंदू कशा प्रकारे चालतो ह्या दृष्टीने बघितलं जातं. त्याच्यामुळे तुमच्यावरती दडपण असेल, म्हणजे काहीही कारण नसताना कन्या राशीवाल्यांना दडपण येईल किंवा अस्वस्थ वाटेल, तर ह्याकडे त्यांनी दुर्लक्ष करण्याची गरज आहे. आणि शनीची दहावी दृष्टी ही त्यांच्या घराच्या स्थानावर, गृहस्थानावर, चौथ्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे घरातलं वातावरण बिघडणार नाही, कोणतेही वादविवाद होणार नाही, यासाठी घरात त्यांनी जास्त काळजी घेण्याची गरज आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी जो कन्या राशीसाठी जो प्लस पॉइंट आहे तो म्हणजे त्यांचे गुरु मे महिन्यापर्यंत, 15 मे पर्यंत भाग्यस्थानात आहे. मे महिन्यापर्यंत यांना नशिबाची, भाग्याची चांगली साथ मिळणार आहे. त्यानंतर 15 मे नंतर गुरु हे दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात येतील. त्याच्यामुळे त्यांची कोणतीही कामं रखडली असतील किंवा अनेक प्रकरणं प्रलंबित असतील, धनसंपत्तीचे काही कामं रखडली असतील, ऑफिसमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी अनेक फायली प्रलंबित असतील किंवा एखाद्या गोष्टीवर निर्णय होत नसेल, इन्क्रीमेंट किंवा प्रमोशनसाठी जे काही रखडलेल्या गोष्टी असतील त्या गोष्टी मे महिन्यापासून मार्गी लागायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे कन्या राशीसाठी हे वर्ष खूप चांगले आहे. आता आरोग्याच्या दृष्टीने विचार करता शनी 29 मार्चला राशी परिवर्तन करतील, त्यामुळे यांच्या स्वास्थ्यामध्ये त्यानंतर हळूहळू सुधारणा होण्याची गरज आहे. पण लगेच मे महिन्यामध्ये राहू षष्ठ स्थानात येणार आहे. जर का तुमच्या पत्रिकेमध्ये राहू आणि शनी हे चांगल्या स्थानी असतील तर ह्या राशी परिवर्तनाचा तुमच्यावर फारसा विपरीत परिणाम होणार नाही. पण मे महिन्यानंतर राहूचे राशी परिवर्तन झाल्यानंतर गुप्त आणि हितशत्रूंपासून सावध राहण्याची आणि आपल्या विरोधात होणारी कपट कारस्थानं ओळखण्याची तुम्हाला गरज आहे. त्यामुळे मे महिन्यानंतर तुम्हाला हितशत्रूंपासून सावध राहावे लागणार आहे. तसेच तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्याही कमी होणार आहेत. आरोग्याविषयक ज्या काही समस्या असतील त्या कमी होणार आहेत. त्याच्यामुळे आरोग्यासाठी आणि कामाच्या दृष्टीने हे वर्ष कन्या राशीसाठी चांगले आहे. फक्त रोग, ऋण आणि शत्रू या गोष्टींकडे कन्या राशीवाल्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामुळे आपण आरोग्य, स्वास्थ्य, करिअर आणि आर्थिकदृष्ट्या विचार केला तर कन्या राशीसाठी हे वर्ष सामान्य ते उत्तम असे ठरणार आहे.
आता आपण राशीचक्रातील पुढची रास म्हणजे तूळ रास, ह्या तूळ राशीकडे वळणार आहोत. तूळ राशीसाठी एक चांगली गोष्ट आहे, ते म्हणजे शनी अष्टम स्थान, गुरु अष्टम स्थानातून भाग्यस्थानात जाणार आहे. त्याच्यामुळे तूळ राशीवाल्यांना भाग्याची, नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. तसेच शनी पंचम स्थानातून षष्ठ स्थानात जाणार आहे. त्याच्यामुळे मुलांसंबंधातल्या काही अडचणी असतील किंवा त्यांचं शिक्षण रखडलं असेल, त्यांच्या शिक्षणात काही अडचणी आल्या असतील तर संतती संबंधीचे प्रश्न मे महिन्यापासून तुमचे सुटणार आहेत. आणि केतू हे तुमच्या द्वादश स्थानामधून आयस्थानात येत आहेत, त्याच्यामुळे तुमचे वाढले असलेले खर्च या वर्षात कमी होणार आहेत. मे नंतर तुमचे खर्च कमी होत असलेले तुम्हाला जाणवतील, पण जो काही पैसा येतोय त्याची योग्य गुंतवणूक करण्याची तुम्हाला गरज आहे. जर का तुम्ही योग्य गुंतवणूक केली तर आगामी 3 ते 4 वर्षात तुम्हाला याचा उत्तम परतावा मिळणार आहे. कारण की आगामी काही वर्षांमध्ये केतू आणि गुरु हे तुम्हाला अनुकूल होतील. मे महिन्यानंतरच तुम्हाला गुरुची अनुकूलता दिसण्यास सुरुवात होईल. अष्टम स्थान हे थोडंसं त्रासदायक किंवा मानसिक ताणतणाव देणारं स्थान म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला वर्षभर किंवा 1.5 वर्षापासून गुरु अष्टम स्थानात असल्यामुळे मानसिक समस्या जाणवत असतील किंवा अस्वास्थ्य जाणवत असेल तर ही समस्या तुमची मे महिन्यानंतर कमी होणार आहे. तसेच शनी षष्टम स्थानात आल्यामुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षा वगैरे ह्याच्यामध्ये जर का तुम्ही तयारी करत असाल किंवा तुम्ही ह्या काळात शालेय विद्यार्थ्यांच्या महत्वाच्या परीक्षा असतात मार्च नंतर, तर ह्या परीक्षांमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी तूळ राशीवाल्यांना हे उत्तम वर्ष आहे. ह्या वर्षी त्यांनी स्पर्धा परीक्षेची चांगली तयारी केली तर त्यांना त्याच्यामध्ये यश मिळू शकतं. आणि आर्थिकदृष्ट्याही गुरु भाग्यस्थानात येत असल्यामुळे भाग्याची साथ मिळणार आहे. उत्पन्नाचे नवे साधन तुमच्यासाठी खुले होऊ शकतात किंवा एखाद्या नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन नोकरी मिळू शकते. अनेक गोष्टी मनाच्या विपरीत होत असल्यामुळे तुम्हाला थोडी अस्वस्थता आली असेल किंवा निराशा आली असेल, पण मे महिन्यानंतर ही निराशा झटकून तुम्हाला नव्या जोमाने कामाला लागायचे आहे. कारण की मे महिन्यानंतर नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे एकंदर 2025 ह्या वर्षासाठी तूळ राशीचा विचार केला तर ह्या तूळ राशीवाल्यांसाठी उत्तम ते अतिउत्तम असे हे वर्ष ठरणार आहे. आता राशीचक्रातील पुढील रास म्हणजे वृश्चिक रास, या राशीकडे आपण वळणार आहोत. ह्या राशीसाठी एक चांगली गोष्ट आहे, ते म्हणजे ह्या राशीची अडीची संपत आहे. ह्या राशीच्या चतुर्थ स्थानात शनी आहे, त्याच्यामुळे कुटुंबात कलह, घरात अस्वस्थता वाटणे किंवा विनाकारण भांडणं होणे, उगाच उगाच आदळापट होणे, आवाजाचा त्रास होणे किंवा घरात राहू नये, कुठेतरी बाहेरच राहावे असे वाटणे ह्या काळामध्ये होते. आता 29 मार्चला शनीचे राशी परिवर्तन झाल्यानंतर शनी तुमच्या पंचम स्थानात येणार आहे. त्याच्यामुळे घरासंबंधीचे सगळे वाद किंवा भांडणं तुम्हाला कमी होताना दिसतील. तसेच शनी पंचम स्थानात आल्यामुळे ह्याची तिसरी दृष्टी ही तुमच्या सप्तम स्थानावर म्हणजे विवाह स्थानावर पडेल. त्याच्यामुळे जोडीदाराशी भांडणं वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात किंवा मतभेद होणं, त्याच्यातून वादविवाद वाढणं अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे आपले कोणाशीही आणि विशेष करून जोडीदाराशी किंवा तुमचा भागीदारीत व्यवसाय असेल तर भागीदाराशी कोणतेही वाद होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तसेच शनीची सातवी दृष्टी ही आयस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हाती आलेला पैसा खूप जपून खर्च करावा लागेल. तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा ते सेव्हिंग करण्याचा विचार कराल, पण अपेक्षित तशी गुंतवणूक होणार नाही किंवा पैसा हाती टिकणार नाही असे तुम्हाला वाटेल, पण त्यासाठी तुम्हाला योग्य नियोजन करून पुढील वाटचाल करावी लागणार आहे. आणि तुमचा केतू हा आयस्थानात आहे, तो मे महिन्यानंतर दशम स्थानात येईल. केतू हा पापग्रह असला तरी तो शुभ फळ देतो. त्याच्यामुळे तुमची जी काही कामं अडकली असतील किंवा नवीन नोकरीच्या शोधात असाल तर ह्या वेळेला त्या दृष्टीने प्रयत्न करण्यास हरकत नाही. नवीन चांगल्या चांगल्या संधी तुमच्या समोर येतील, पण तुम्हाला योग्य तो विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल. म्हणजे ह्या वर्षी जर का वृश्चिक राशीचा आपण विचार केला तर वृश्चिक राशीच्या स्वास्थ्याच्या दृष्टीनेही हा काळ चांगला आहे. आणि मे नंतर गुरु जेव्हा यांच्या आठव्या स्थानात येतील तेव्हा पोटासंबंधी विकार किंवा हृदयासंबंधीचे विकार याकडे त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. जास्त धावपळ करू नये, त्याच्यामुळे शरीरावर ताण येण्याची शक्यता आहे. तसेच गुरु आठव्या स्थानात आल्यानंतर गुरुची सातवी दृष्टी ही तुमच्या संपत्तीच्या आणि द्वितीय स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच पैतृक संपत्तीबद्दल काही वाद असतील तर ते वादही संपण्याची शक्यता आहे. तसेच गुरुची पाचवी दृष्टी तुमच्या आयस्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आर्थिक नवीन स्रोत मिळण्याची शक्यता आहे. मात्र मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे हाती आलेला पैसा ह्याचे योग्य नियोजन करण्याची तुम्हाला गरज आहे. तसेच गुरुची नववी दृष्टी ही तुमच्या गृहस्थी स्थानावर म्हणजे घराच्या स्थानावर पडणार आहे. त्याच्यामुळे घरातील वातावरण आनंदी असेल. फक्त तुम्हाला मुलांच्या काही समस्या किंवा शिक्षणातील अडचणी किंवा नवीन गोष्टी शिकण्यामध्ये अडथळे येऊ शकतात, पण ह्या अडथळ्यांवर मात केली तर तुम्हाला जास्त अडचणी जाणवणार नाहीत. त्याच्यामुळे वृश्चिक राशीसाठी एक चांगली गोष्ट आहे, ती म्हणजे ह्यांची अडीची संपते आहे. त्याच्यामुळे 2.5 वर्षांपासून ह्यांना असलेली अस्वस्थता संपणार आहे. तसेच आणखीन एक प्लस पॉइंट म्हणजे गुरु हा अष्टम स्थानात येणार आहे. अष्टम स्थानात गुरु आले तर थोडेसे रोग किंवा थोड्याशा अडचणी येतात, पण ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट ही असते की गुरुची चांगली दृष्टी, सप्तम दृष्टी ही धनस्थानावर पडते, संपत्ती स्थानावर पडते. त्याच्यामुळे संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आर्थिक दृष्टीने हे वर्ष वृश्चिक राशीवाल्यांसाठी अतिशय चांगले आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर वृश्चिकवाल्यांनी पोटाचे विकार आणि हृदयासंबंधीचे विकार किंवा आधी जर का काही तुम्हाला आजार असतील तर त्या आजारांकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि घरातील वातावरण आनंदी राहणार आहे. जे वादविवाद आहेत ते संपत असल्याने तुमच्या मनातील अस्वस्थताही दूर होणार आहे. तसेच घरात आनंदाचे वातावरण असणार आहे. घरामध्ये एखादा समारंभ, सोहळा असे आयोजित होण्याचीही शक्यता आहे. तसेच मुलांच्या बाबतीत थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. त्याच्यामुळे वृश्चिक राशीवाल्यांची अडीची संपत आहे हीच त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे वृश्चिक राशीवाल्यांसाठी हे वर्ष सामान्य ते उत्तम असे असणार आहे. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.